काँग्रेसचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर काँग्रेसचा हात सोडून शिंदे सेनेचा बाण हाती घेणार आहेत. मंगळवारी शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत मुख उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षात प्रवेश सोहळा पार पडणार आहे. यामुळे हिंगोलीत काँग्रेसला हा मोठा धक्का मानला जात आहे. हिंगोली विधानसभेचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर हे काँग्रेस पक्षात असताना त्यांनी हिंगोली विधानसभेसह इतर दोन विधानसभा मतदारसंघात काँग्रेस पक्ष कसा वाढणार यासाठी मोठे प्रयत्न केले होते. तर हिंगोली विधानसभा मतदारसंघात भाऊराव पाटील यांनी आमदार असताना केलेली विकासकामे यामुळे येथील जनतेची भाऊराव पाटील गोरेगावकर यांना सलग तीन वेळा निवडून देत हिंगोली विधानसभेवर काँग्रेसचा झेंडा फडकला होता. तर गेल्या निवडणुकीत माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगाव यांना काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली नसल्याने दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक अपक्ष लढवली होती. त्यामध्ये त्यांना पराभव स्वीकारावा लागला होता. काँग्रेस पक्षाने हिंगोली विधानसभेची हक्काची जागा इतर पक्षाला दिली होती. यामुळे भाऊराव पाटील हे नाराज झाले होते. काँग्रेसला सोडून इतर पक्षात प्रवेश करणार असल्याची जोरदार चर्चा गेल्या अनेक महिन्यांपासून होत होती. आता या चर्चेला पूर्णविराम मिळाला आहे. माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी गोरेगाव येथील कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन कार्यकर्त्यांशी संवाद साधल्यानंतर गोरेगाव येथे पत्रकार परिषद घेत सांगितले की मंगळवार शेकडो कार्यकर्त्यांचा ताफा घेऊन मुंबई येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत, अशी माहिती त्यांनी दिली आहे. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.
तिकीटच मिळत नसतील, कार्यकर्ताच जर संपत असेल आणि कार्यकर्ता संपला म्हणजे काँग्रेस संपली, काँग्रेस संपली म्हणजे मी संपलो असं होतं. कुठेतरी कार्यकर्ता जीवन राहायला पाहिजे आणि याच्यासाठी हा निर्णय घेतला. आणि आता हेच कार्यकर्ते त्या ठिकाणी दाखवून देतील की येणाऱ्या जिल्हा परिषदेवर भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही, येणाऱ्या नगर परिषदेवर हे भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही, येणाऱ्या दोन्ही पंचायत समितीमध्ये त्या ठिकाणी भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही. आणि इतकंच नाही तर काँग्रेसमध्ये असताना मी माझ्या मतदारसंघाच्या बाहेर कुठे काम करत नव्हतो व दुसऱ्याला त्रास नको काँग्रेसमधल्या लोकांना. आता मात्र या जिल्ह्यामध्ये सगळ्या ठिकाणी भगवा कसा फडकवेल या दृष्टीने मी काम करणार. हा पूर्ण जिल्हा भगवामय केल्याशिवाय मी या ठिकाणी राहणार नाही. ते मग वस राहिलेला वसमत असो, कळमनुरीमध्ये आहेच, हिंगोलीमध्ये सुद्धा भडका भगवा फडकवल्याशिवाय आम्ही राहणार. ज्या ज्या निवडणुका युतीमध्ये झाल्या, आपल्याला हे आठवत असेल की आम्ही त्या सूर्यकांता ताईला पण आम्ही भरपूर मतांनी निवडून आणलो. आपल्याला हे आठवत असेल काल आम्ही शिवसेनेचे त्या ठिकाणी खासदार म्हणून आम्ही नागेश पाटील आष्टीकर खंबीरपणे पक्षाचा जो आदेश होईल तो आम्ही काम करणारे माणसं आहेत. पक्षाचे आदेश मी लोकांना तेच सांगतो की आपलं त्याचं पटोका होतो, पक्षानं जो आदेश दिला ते आदेश मान्य करायचा आणि त्याप्रमाणे कामं करायचे. ज्या पक्षात राहायचं त्यांनी त्याचं आपण ऐकलंच पाहिजे, ही आमची भावना.